श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये छोटं का असेना एक देवघर असतं आणि या देवघरामध्ये आपण रोज दिवा लावत असतो. असं कोणतंही घर नसेल की ज्या घरामध्ये रोज सकाळ संध्याकाळ दिवा हा लावला जात नसेल. आपल्या हिंदू धर्मात दिवा लावणे अत्यंत शुभ मानलं जातं. दिव्याची ज्योत अग्नीचे प्रतीक मानली जाते. दिवा लावल्याशिवाय कोणतीही पूजा आपली पूर्ण होत नसते. दिवा लावल्याने सर्व देवी देवता आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या घरात सकारात्मक ऊर्जाही संचारते आणि तसंच आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते. कोणत्याही देवाच्या पूजेमध्ये दिव्याला विशेष स्थान आहे. पूजेच्या घरात सकाळी आणि संध्याकाळी दिवा नक्कीच लावला जातो. दिवा लावल्याने आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते. आपल्या घरामध्ये प्रसन्न वातावरण हे तयार होतं. पण तुम्ही कधी लक्ष दिलं आहे का, हा दिवा लावताना तो तुमच्या जीवनामध्ये कोणते संकेत देतो? कधी कधी दिव्याची वात पूर्णपणे जळते तर कधी कधी ती अर्धवट जळते. या सर्व गोष्टींचे वेगवेगळे शुभ आणि अशुभ संकेत आहेत. आपल्या देवघरामध्ये जो दिवा आपण लावतो तर त्याची वात पूर्णपणे जळत असेल तर आपल्याला त्याचे काय संकेत मिळतात याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुमच्याही देवघरात दिवा लावल्यानंतर त्या दिव्याची वात जर संपूर्णपणे जळत असेल तर याचे तुम्हाला काय संकेत मिळतात, दिव्याची वात पूर्णपणे जळणं अशुभ आहे की शुभ आहे, ही महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. म्हणजे याचे काय संकेत आहेत हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये नक्की कळेल. तुम्ही कधी विचार केला आहे का किंवा पाहिले आहे का की जेव्हा तुम्ही दिवा लावतात तर तो दिवा तुमच्या जीवनामध्ये काय संकेत देतो? तुमच्या दिव्याची वात पूर्णपणे जळून जाते किंवा ती अर्धवट जळून राहते. दिव्याच्या वातीत फुल बनण्याचा काय अर्थ आहे हे तुम्हाला माहीत आहे का? आधीच जळालेल्या दिव्यात पुन्हा वात लावणं तुमच्या समस्या वाढवू शकते आणि किती काळ किती वर्ष एकाच दिव्याचा वापर करणं शुभ आहे का, ही सर्व माहिती आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये दिवा लावताना काही चुका करत असाल तर तुम्हाला त्याचे दुष्परिणाम भोगावेच लागतात. दिव्याची वात पूर्ण जळून जाणं किंवा काही भाग वाचणं यामागे विशिष्ट संकेत असतात आणि यामागे काय संकेत आहे हे आपण जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जेव्हा आपण पूजा करतो तर तेव्हा आपण दिवा हा लावतच असतो आणि कधीकधी आपण हा दिवा लावल्यानंतर तो अचानक विझतो, तर कधीकधी पूजा झाल्यावर दिवा लावून आपण ठेवत असतो आणि काही वेळाने वात या दिव्याची अर्धवट जळून राहते किंवा काही वेळाने ती वात पूर्णपणे जळते आणि कधीकधी त्यात फुलंही तयार होते. या सर्व गोष्टींचे वेगवेगळे सकारात्मक आणि नकारात्मक परिणाम असतात.
या सर्व गोष्टींचे वेगवेगळे संकेत आपल्याला मिळत असतात. सर्वात प्रथम आपण जाणून घेऊया की जर दिव्याच्या वातीमध्ये फूल बनले तर त्याचा काय अर्थ होतो. जर तुम्ही देवांजवळ दिवा लावलेला आहे आणि तुमच्या या दिव्याच्या वातीमध्ये फूल बनले असेल तर याचा अर्थ असा आहे की देव तुमच्या प्रार्थनेला स्वीकारत आहे आणि ते तुमच्या पूजेमुळे प्रसन्न झालेले आहेत. जर तुमच्या घरामध्ये दिव्य शक्तींची उपस्थिती असेल आणि त्या देखील पूजेमध्ये सहभागी होत असतील तर अशा वेळेस दिव्याच्या वातीमध्ये एकाहून अधिक फूल तयार होतात आणि कधीकधी या वातीमध्ये देवी देवतांचं रूपसुद्धा आपल्याला दिसू लागतं. आणि म्हणूनच जर तुमच्या दिव्याच्या वातीमध्ये सुद्धा असे फूल तयार होत असेल तर तुम्ही खरोखर भाग्यवान आहात. दिवा लावण्याचे काही विशिष्ट नियम आहेत जे तुम्ही पाळले पाहिजेत. जर तुम्ही आधीच जळालेल्या दिव्यात नवीन वात लावून पुन्हा दिवा लावत असाल तर यामुळे दुर्भाग्य तुमच्या मागे लागतं. जर दिव्यात आधी जळालेल्या वातीची राख किंवा काजळी असेल आणि त्यात तुम्ही नवी वात लावून हा दिवा जर पेटवला तर देव प्रसन्न होण्याऐवजी ते नाराज होतात. मग तुम्ही कितीही छान पूजा केली तरीसुद्धा तुम्हाला केलेल्या देवपूजेचे फळ मिळत नाही. यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये गंभीर अडथळे निर्माण होतात, तुमची कामं बिघडू लागतात आणि यामुळे तुम्हाला धनहानीला सुद्धा सामोरं जावं लागू शकतं. तुमच्या घरात दारिद्र्य येऊ शकतं आणि नवीन धनप्राप्तीचे मार्गसुद्धा बंद होतात. आणि म्हणूनच नेहमी तुम्ही लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही दिवा लावाल तेव्हा तो दिवा स्वच्छ आणि पवित्र असावा. त्याचप्रमाणे काही लोकांना सवय असते की ते आपला दिवा वारंवार बदलतात, पण असं सुद्धा तुम्ही चुकूनही करू नका. ज्या दिव्याने तुम्ही तुमच्यादेवघरातील देवांची पूजा करतात तर तो दिवा तुम्ही कधीही बदलू नका. तो दिवा सिद्ध होऊ द्या. जेव्हा एखादा दिवा दररोज भगवंतासमोर पेटतो तर तेव्हा तो दिवा काळानुसार सिद्ध होतो. देवांचं पावित्र्य त्या दिव्यामध्ये उतरत असतं. देवांची सकारात्मक ऊर्जा त्या दिव्यामध्ये येते आणि जेव्हा तुम्ही हा दिवा पेटवतात तेव्हा तुमचे तन आणि मन दोन्हीही पवित्र होतात. म्हणून तुम्ही रोज तो दिवा स्वच्छ करा आणि त्यात नवीन वात ठेवा आणि तो दिवा पेटवा, पण परत परत तो दिवा तुम्ही बदलू नका. तुम्ही ज्या वेळेस दिवा लावाल त्यावेळेस तो दिवा स्वच्छ करून त्याच दिव्यात पुन्हा नवीन वात लावा. पण जर तुम्ही चुकूनही हा दिवा बदललात तर तुमच्या प्रगतीत अनेक अडथळे येऊ शकतात. म्हणून तुमचा दिवा तुम्ही कधीही बदलू नका. 10 ते 20 वर्ष तुम्ही तोच दिवा सतत वापरा आणि तो दिवा तुम्ही सिद्ध होऊ द्या. त्याचा चमत्कार तुम्हाला तुमच्या घरी नक्कीच दिसेल. पण जर हा दिवा कधी तुटला किंवा कुठे खंडला तर मग तो दिवा तुम्ही बदलून घ्या आणि नवीन दिवा जो तुम्ही वापरणार आहात तर तो दिवा कुठेही तुटणार नाही, खंडणार नाही याची काळजी घेऊन तोच दिवा तुम्हाला पुढे सतत 10 ते 20 वर्ष वापरायचा आहे. या दृष्टिकोनाने तुम्ही त्या दिव्याची काळजी घ्या आणि तो दिवा तुम्हाला सिद्ध होऊ द्यायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये किंवा व्यवसायामध्ये कोणाची दृष्ट लागली असेल आणि तुमचा व्यवसाय नीट चालत नसेल तर हा दिवा तांब्याच्या भांड्यात पाण्यासह ठेवून रात्रभर तसाच ठेवा.
आणि हे पाणी तुम्ही तुमच्या घरात आणि दुकानामध्ये शिंपडा. यामुळे तुम्हाला लगेचच शुभ परिणाम दिसू लागतील. जेव्हा आपण सतत एकाच वस्तूचा वापर पूजेसाठी करतो तेव्हा ती वस्तू शुद्ध होते आणि भगवंताची ऊर्जा त्यामध्ये सामावते. म्हणून कधीही तुमच्या मंदिरातील दिवा बदलण्याची चूक तुम्ही करू नका. जर तुमच्या देवघरातील दिवा हा तुटला, खराब झाला किंवा खंडित झाला तेव्हाच तुम्ही तो बदलू शकतात, पण तरीही तो दिवा तुम्ही फेकू नका. तर तो दिवा तुमच्या घरामध्ये तुम्ही सुरक्षित ठेवा, कारण तो देवी देवतांच्या सकारात्मक ऊर्जेचा भंडार असतो. जर तुमच्या दिव्याची वात पूर्ण जळत नसेल किंवा त्यामध्ये तूप किंवा तेल हे शिल्लक राहत असेल तर या गोष्टीचा काय संकेत आहे, याचा काय परिणाम होतो? तर बघा, सर्वात प्रथम जेव्हा तुम्ही एखाद्या झाडाची पूजा करत असाल आणि त्या पूजेमध्ये पेटवलेला दिवा पूर्ण जळत नसेल किंवा त्यात तूप किंवा तेल हे शिल्लक राहत असेल तर त्यामुळे तुमच्या घरामध्ये आजारपण वाढू शकतं आणि हा आजार तुम्हाला सहज सोडणार नाही. म्हणून जेव्हा तुम्ही कोणत्याही झाडाखाली, मंदिराच्या बाहेर किंवा इतर कोणत्याही ठिकाणी पूजा करत असाल तेव्हा हे नक्की पहा की त्या दिव्याची वात पूर्ण जळली आहे आणि त्यात तूप किंवा तेल हे शिल्लक राहिलेलं नाही. हे तुमच्या चांगल्या आरोग्यासाठी अत्यंत लाभदायक ठरेल. त्याचप्रमाणे जर तुमच्या घरातील देवघरामध्ये तुम्ही लावलेल्या दिव्याची वात पूर्णपणे जळत नसेल किंवा पूजा करताना दिवा वारंवार विझत असेल तर हे संकेत देतात की तुमच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा आहे आणि ही ऊर्जा तुमच्या पूजेमध्ये अडथळे आणण्याचं काम करत आहे. आपल्या घरात जर काही वाईट शक्ती असतील किंवा अशा काही नकारात्मक ऊर्जा असतील की ज्यांना तुमच्या घरामध्ये भगवंताची कृपा नको असते तर त्या तुमची पूजा यशस्वी होऊ देत नाही. कारण एका ठिकाणी एकाच प्रकारची ऊर्जा टिकू शकते, सकारात्मक ऊर्जा किंवा नकारात्मक ऊर्जा. वाईट शक्तींना हे कधीच नको असतं की तुमच्या घरात देवी देवतांची कृपा राहावी. जर भगवंताची, देवी देवतांची कृपा तुमच्या घरावर असेल तर या नकारात्मक ऊर्जांचा प्रभाव संपतो. म्हणूनच या वाईट शक्ती तुमच्या पूजेमध्ये अडथळे आणतात, ज्यामुळे तुमचा दिवा वारंवार विझतो किंवा वात पूर्णपणे जळत नाही. या सर्व गोष्टींपासून बचाव करण्यासाठी तुम्ही खऱ्या मनाने भगवंताचे स्मरण केले पाहिजे. आणि म्हणूनच तुम्ही देवपूजा झाल्यानंतर जेव्हाही देवांसमोर दिवा लावाल तेव्हा तुम्ही देवांकडे प्रार्थना करा की तुमच्या आजूबाजूची सर्व नकारात्मक ऊर्जा ही दूर व्हावी आणि भगवंताची कृपा तुमच्यावर सदैव राहावी, अशी तुम्ही दिवा लावताना देवांकडे प्रार्थना करा. या नकारात्मक शक्तींचा प्रभाव दिव्यावर होऊ नये. या नकारात्मक शक्तींपासून बचाव करण्यासाठी दिवा लावताना गंगाजलाने त्याभोवती एक वर्तुळ तयार करा आणि त्या वर्तुळाच्या आतमध्ये हा दिवा ठेवा, कारण गंगाजल अत्यंत पवित्र मानलं गेलं आहे आणि महादेवांचा आशीर्वाद या गंगाजलाला प्राप्त आहे. गंगाजलामध्ये कोणतीही वाईट शक्ती प्रवेश करू शकत नाही आणि त्यामुळे ते कधीही खराब होत नाही आणि प्रत्येक ऊर्जेला सकारात्मक ऊर्जेमध्ये रूपांतरित करते. जर तुम्ही गंगाजलाने तयार केलेल्या वर्तुळामध्ये दिवा ठेवला तर कोणतीही नकारात्मक शक्ती तुमच्या पूजेमध्ये अडथळा आणू शकणार नाही आणि तुमचा दिवा विझवू शकणार नाही आणि तुमची पूजाही निर्विघ्नपणे पार पडेल आणि तुम्हाला देवी देवतांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल आणि तुमची पूजा निर्विघ्नपणे पूर्ण होईल आणि तुम्ही केलेल्या देवपूजेचे संपूर्ण फळ हे तुम्हाला प्राप्त होईल. तर ही अत्यंत छोटीशी पण महत्त्वपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.